बाहुबली येथे भगवान महावीर यांची 2624वी जन्मकल्याण जयंती उत्साहात संपन्न. बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व विद्यापीठ यांच्या वतीने गुरुवारी 10 एप्रिल रोजी जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची 2624वी जन्मकल्याण जयंती अतिशय अतिशय उत्साहात संपन्न झाली. सकाळी भगवान महावीर यांच्या मूर्तीचे पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शांतिसागर प्रवचन हॉल या ठिकाणी भगवान महावीर यांच्या मूर्तीचे पंचामृताने अभिषेक करण्यात आला. त्यानंतर धर्मसभा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पहिलं मार्गदर्शन पंडित हर्षवर्धन पाटील शास्त्री यांचं झालं. यामध्ये त्यांनी संयोग कितीही चांगला किंवा मोठे असले तरी ज्याच्यामध्ये भवितव्यता आहे तोच जीव मोक्षात जाऊ शकतो, असं त्यांनी आपल्या मनोगतातून सविस्तर सांगितलं. त्यानंतर दुसरं मार्गदर्शन पंडित जिनचंद्र अलमान हेरले यांचं झालं. यामध्ये त्यांनी अनेकांतवाद, स्यादवाद, अहिंसा व अपरिग्रह या चार स्तंभावर जैन धर्म अवलंबून आहे. भगवान महावीरांना आपण समजून घेत असताना त्यांचं तत्त्वज्ञान समजून घेणं हे वर्तमान काळामध्ये अतिशय गरजेचं आहे आणि तत्त्वज्ञान समजून घेण्यासाठी बाहुबली गुरुकुलसारखी गुरुकुल व्यवस्था असणं आवश्यक आहे, असं त्यांनी आपल्या मनोगतामधून सांगितलं. या कार्यक्रमासाठी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे, बालविकास विद्यामंदिरचे चेअरमन तात्या सोथने हे उपस्थित होते. संस्कृत प्राकृताचार्य डॉक्टर विजयसेन पाटील तसेच प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळीकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई व व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रशालेचे सर्व अध्यापक, अध्यापिका, गुरुकुलचे आजीमाजी विद्यार्थी व पंचक्रोशीतून आलेले सर्व श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मेरी भावनेने या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप धोत्रे यांनी केलं.